नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पूर्व विभागातील कुचन नगरचा राजा गणपती मंडळाच्या वतीनं गणेश विसर्जनानंतर पहिला संकष्ट चतुर्थीचे औचित्य साधून श्री गणेशाचे नक्षत्र महाआरती व महाप्रसाद वाटप करण्यात आल्याचे मंडळाचे संस्थापक श्रीकांत कुसूरकर व उत्सव समितीचे अध्यक्ष श्रीकांत बुल्लू यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली आहे. सोलापुरातील पूर्व विभागात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. गणेश विसर्जनानंतर पहिल्याच संकष्ट चतुर्थीचे औचित्य साधून एकवीस सप्टेंबर शनिवारी रोजी सायंकाळी नऊ वाजता श्री गणेश महापूजा, त्यानंतर गणेशाची महाआरती महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष व मंडळाचे सल्लागार विष्णू कारंपुरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर ठीक सव्वा नऊ वाजता नक्षत्र आरती करण्यात आली. या नक्षत्र आरती वेदशास्त्र पंतलू, निमंत्रित मान्यवर व शेकडो महिलांनी प्रत्येकी स्वतंत्र कर्पूर आरती केले. नक्षत्र कर्पूर आरतीनंतर महाप्रसाद वाटप मंडळाचे आधारस्तंभ लक्ष्मीकांत गुंडेटी, मार्गदर्शक शेखर कोमटी, अध्यक्ष श्रीकांत कुसूरकर, प्रेसिडेंट बाळकृष्ण वासम व आधारस्तंभ नागार्जुन कुसूरकर यांच्या हस्ते करण्यात आले.